इकडे लक्ष द्या बाळांनो, याच्या अगोदर आपण पाढा तयार केलेला आहे, बरोबर आहे. त्यावेळेस आपण दोन अंकी संख्येचा पाढा तयार केला, परंतु समजा जेव्हा आपले पाढे पाठच नसतात त्यावेळेस एक अंकी संख्येचे पाढे कसे तयार करायचे हे आज आपण उजळणीच्या साहाय्याने बघणार आहोत. ठीक आहे, लक्ष द्या इकडं. तुम्हाला एक ते दहा अंक सगळ्यांना येतात, बरोबर आहे. आपण लिहून काढूयात. पहिला अंक आहे,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
बरोबर आहे. आता पाढा तयार करायचा आपल्याला बेचा, म्हणजेच दोनचा पाढा तयार करायचा, बरोबर आहे. त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर इथं अंक किती लिहिलाय आपण?
एक,
एकच्या शेजारी आपल्याला दोन असं मोजायचे, एक दोन. हा जो दोन आहे त्याला तीन मोजायचे, एक दोन तीन चार. चारच्या पुढचा अंक पाच, पाचवं घर हे मोजायचे, पाच सहा, हे घर सात नऊ अकरा तेरा
दहा, बारा, चौदा,
पंधरा सतरा एकोणीस वीस.
सोळा, अठरा, वीस,
झाला बेचा पाढा तयार. सोपा आहे. आता आपण तीनचा पाढा तयार करूया. तीनचा पाढा तयार करत असताना इथं अंक किती आहे, इथं किती आहे, पुढचा अंक येणार आहे तीन.
एक, दोन,
आता इथं तीन हा अंक घेतल्यानंतर तिसरा घर तीनचा पाढा तयार करायचा असताना इथं आपण अंक किती लिहिला, तीन. तीनच्या पुढे जो दुसरा घराची ओळ आहे त्याला आपण चार म्हणायचे. तीन चार पाच सहा सात आठ नऊ. नऊच्या पुढचं घर मोजायचंय, दहा अकरा मोजा.
अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस.
अवघड आहे का?
नाही.
फक्त अंक काय करतोय आपण मोजतोय, तेही उजळणीचे एक ते शंभर अंक. पुढचा पाढा आहे चारचा. आता इथं एक दोन तीन आणि चार. चार इथं लिहिल्यानंतर या ओळीचा पहिल्या याला चार लिहिल्यानंतर खालच्या ओळीतल्या दोनला आपण किती म्हणायचंय, पाच. किती म्हणायचंय?
पाच,
चार पाच सहा सात.
सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस.
व्हेरी गुड. झाला चारचा पाढा तयार. आता पाचचा, एक दोन तीन चार पाच.
पाच,
Very good. पाच. पाचच्या पुढचा अंक मोजायचा आपल्याला, हे घर सहावं. पाच सहा.
सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, चाळीस, चाळीस, एकेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास.
व्हेरी गुड. कितीचा पाढा तयार झाला? पुढे घेऊयात आपण. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहाचा पाढा. बरोबर आहे. सहा नंबरला सहावं घर आलं तर सहाच्या पुढचा अंक मोजायचा आहे. पुढं मोजून जी आपण बेरीज करतो किंवा घर मोजतो, सहाच्या पुढचा अंक येतो सात. बरोबर आहे. मोजा चला. सहा झाल्यानंतर सात.
आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ.
व्हेरी गुड. कितीचा पाढा तयार झाला हा? सहाचा.
सहा,
आता एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, पुढचं घर आहे सातचा पाढा.
सात,
ठीक आहे. इथं लिहिला सात. सातच्या पुढचा अंक येतो आठ, नऊ, दहा,
अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास,
एकोणपन्नास, पन्नास.
एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर.
झाला सातचा पाढा. आता आठचा. आपण दहा पर्यंतच पाढे बघणार आहोत. हे आठ, सात नंतरचा अंक आठ. आठच्या पुढे संख्या मोजायची नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी,
सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, ऐंशी. Very good. कितीचा पाढा तयार झाला?
आठ,
आठचा. आता एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ नंतर नऊचा. नऊचा पाढा घेऊया. नऊ इथे म्हटल्यानंतर इथलं घर दहा या यांनी मोजायचे. नऊ नंतर दहा, फास्ट अकरा,
बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, अठरा,
हम्म, अठरा,
एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, तेहतीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट,
घाई करू नका, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर,
अडुसष्ट, सत्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद.
एकोणऐंशी, ऐंशी. चुकलं चुकलं. नऊ आठ बहात्तर, एक्क्याऐंशी येतो इथं आणि इथं नव्वद, बरोबर. पुढे दहाचा, नऊ नंतर दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस.
अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अठ्ठावीस, एकोणतीस, चाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, छेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास,
व्हेरी गुड. शिस्तीत एका आवाजात. पन्नास, एकावन्न,
बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर,
एकोणसत्तर, सत्तर. फास्ट नाही दिशा. सत्तर नंतर एकाहत्तर, बहात्तर,
त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, शंभर.
पुढे नव्वद, नव्वद. बरोबर आहे. बघा, जरी तुमचे पाढे पाठ नसले आणि एक ते शंभर अंक जर तुम्हाला न चुकता येत असतील तर तुम्ही अशा पद्धतीने घर घरं मोजून एक बे पासून ते दहा पर्यंतचे पाढे काय करू शकता, लिहू शकता आणि पाठ करू शकता. समजलं? अवघड आहेत का? आता हे सगळे पाढे लिहायचे पण आहेत आणि याचा सराव पण करायचा आहे. समजलं का?